आज आमचा हळदी कुंकवाचा प्रोग्राम होता. बघू शकता आम्ही किती छान रांगोळी काढली सर्व मिळून बायकांनी. पुढे बघा काय काय दिसते ते पहा तुम्ही. हे बघा, आम्ही छोटा पॉट ठेवला. हे बघा, माझ्या रूमच्या बाहेरची रांगोळ आहे. हे बघा, आम्ही साईडला आम्ही गौतम बुद्धाची मूर्ती ठेवलेली आहे. बघू शकता तुम्ही किती हा फुलांचा वेल आहे. बघू शकता, आम्ही भिंतीवर आम्ही उखाणे लिहिले. हे बघा, आम्ही वर जात आहे. बघा, माझा तिरवा केला, साईडला रांगोळी टाकली. हे बघा, किती छान आम्ही डेकोरेट केलं फुला. हे बघा, आम्ही किती छान देवीची सजावट केली. बघू शकता किती छान दिसत आहे. साईडला बघा, आम्ही टी सुपारी, तिळगुळ. हे बघा, माझा लुक कसं दिसत आहे.
छान दिसून राहिली का? व्हिडिओ गिडिओ घेऊ ताईचा.
खाल ना थोडीशी.
काही आता लय काढले ना ताई ना.
साडीमध्ये मी कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. काकूने आम्हाला हळदी कुंकू लावलं आणि उखाणे पण विचारले. आम्ही बायकांनी कॅटवॉक केला. कॅटवॉक करताना आम्हाला खूपच हसू आला. आम्ही फोटोशूट पण केला आहे. बघू शकता पीक. आणि मी डान्स पण केला. डान्स जमला की नाही ते नक्की सांगा तुम्ही.